नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी सौ रेखा गजानन गुरव, विद्यामंदिर यादववाडी, तालुका करवीर येथून आज आपल्यासमोर इयत्ता दुसरी वर्गासाठीच्या दहा ते वीस संख्या क्रमाने म्हणतो या अध्ययन क्षमतेसाठी कोणकोणत्या कृती घेतल्या जाऊ शकतात याची चर्चा करण्यासाठी आज आपल्यासमोर उपस्थित आहे. इयत्ता दुसरी वर्गाचा विद्यार्थ्यांचा तसेच त्यांच्या अध्ययन क्षमतेचा विचार करता विद्यार्थ्यांना आवडणाऱ्या रंजक कृतींची निवड आपण केली पाहिजे. आपल्या कृती आपल्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचवणाऱ्या तर हव्याच, पण तसंच त्या विद्यार्थ्यांनाही आवडणाऱ्या हव्यात. विद्यार्थ्यांना विशेषतः लहान वर्गात संगीत हे अतिशय प्रिय असते. विद्यार्थ्यांच्या ह्या आवडीचाच आपण अगदी कौशल्याने उपयोग करून संख्या नामे क्रमाने म्हणणे या अध्ययन क्षमतेसाठी उपयोग करून घेऊ शकतो. उदाहरणार्थ एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. अशा पद्धतीने आपण संख्यानामे दररोज दैनंदिन जीवनामध्ये संख्यात्मक रूपात तसेच संगीतमय रूपात विद्यार्थ्यांच्याकडून म्हणून घ्यायचे आहेत. यामुळे विद्यार्थी संख्यानामे अगदी जलद शिकतातच. तर ही होती आजची पहिली कृती, संख्यानामे म्हणूया संगीतात. आपली आजची पुढची कृती असणार आहे वाचा जोडा वाचा. यामध्ये आपण अशा पद्धतीचा एक संख्या तक्ता विद्यार्थ्यांच्यासाठी तयार करू शकतो. यामध्ये आपण पहिल्यांदा फक्त दहा हा अंक विद्यार्थ्यांना दाखवणार आहोत. तो विद्यार्थ्यांकडून आपण म्हणून देखील घ्यायचा आहे. दहा अंक झाल्यानंतर पुढचा अंक विद्यार्थ्यांना दाखवायचा आहे. तो म्हणून घेतल्यानंतर पुन्हा पहिल्या अंकाशी जोडून दुसऱ्या अंकाचं वाचन विद्यार्थ्यांनी करायचं आहे. उदाहरणार्थ दहा, दहा, अकरा. त्यानंतर आपण पुढचा अंक, पुढची संख्या विद्यार्थ्यांना दाखवायची आहे. पुढची आहे बारा. विद्यार्थी बारा ही संख्या तर म्हणतीलच, पण दहा या संख्येला जोडून दहा, अकरा, बारा या पद्धतीने विद्यार्थ्यांकडून आपण सराव करून घ्यायचा आहे. पुढची संख्या आहे तेरा. तेरा ही संख्या म्हणून घेतल्यानंतर दहा, अकरा, बारा, तेरा. तेरा या संख्येला जोडून पुन्हा आपण पुढची संख्या चौदा ही देखील दाखवायची आहे. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा अशा पद्धतीने स्वतंत्र संख्या म्हणून घेतल्यानंतर आधीच्या संख्यांना जोडून संख्या म्हणून घेण्याचा सराव आपण अशा प्रकारे वाचा जोडा वाचा या कृतीतून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने सराव करून घेतल्यामुळे विद्यार्थी ठराविक संख्या लक्षात ठेवतातच अगदी योग्य पद्धतीने आणि क्रमशः दहा ते वीस संख्यांचं वाचन देखील चांगल्या प्रकारे करू शकतात. दहा ते वीस संख्या नामे क्रमाने म्हणणे या अध्ययन क्षमतेसाठी आपली आजची पुढची कृती असणार आहे माझे मला शोधून द्या. ही एक संख्यांवर आधारित कृती आहे. याच्यामध्ये एक झाड दाखवलेले आहे. याच्यावर एक ते वीस काही पक्षी राहत असतात. यातले एक ते नऊ क्रमांकाचे पक्षी इथं आहेतच, पण उरलेले पक्षी बाहेर गेलेले आहेत. ही कृती विद्यार्थ्यांना फार रंजक आणि मजेशीर वाटते. उरलेले पक्षी शोधून देण्यासाठी आपण इथं आपल्या वृक्षराजाची मदत करायची आहे. याच्यामध्ये सर्वात प्रथम आपण एक ते नऊ अंक विद्यार्थ्यांकडून म्हणून घ्यायचे आहेत. नऊच्या नंतर कोणता अंक येईल तो शोधण्यासाठी विद्यार्थी उरलेल्या चिमण्यांचा वापर करतील. याच्यामधून दहा क्रमांकाची चिमणी विद्यार्थी शोधतील आणि मग ती आपण इथं नऊच्या नंतर लावून घ्यायची आहे. दहा या क्रमांकानंतर उरलेला अंक कोणता, राहिलेली चिमणी कोणती हे विद्यार्थ्यांना विचारल्यानंतर विद्यार्थी बरोबर अकरा क्रमांकाची चिमणी किंवा पक्षी शोधून दाखवतील. तो पुढच्या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. पुढच्या विद्यार्थ्याला बोलावून आपण अकरा नंतरची संख्या किंवा नंतरची चिमणी कोणती येईल हे विचारल्यानंतर विद्यार्थी अकराच्या नंतर येणारी संख्या म्हणजे बारा नंबरचे कार्ड बरोबर शोधून दाखवतात. अशा प्रकारे बारा ते वीस क्रमांकाच्या चिमण्या विद्यार्थ्यांच्याकडून आपण शोधून घ्यायच्या आहेत आणि त्यांच्याचकडून झाडांवर लावून घ्यायच्या आहेत. ही होती आपली आजची कृती माझे मला शोधून घ्या. तर आज आपण दहा ते वीस संख्यानामे क्रमाने म्हणणे या अध्ययन क्षमतेसाठी संगीतरूपी संख्याज्ञान, तसेच माझे मला शोधून द्या, त्यानंतर जोडा, वाचा आणि म्हणा अशा प्रकारच्या कृतींची ओळख करून घेतली. या कृतींचा आपण दररोज सराव करून घेतल्याने संख्यानामे विद्यार्थ्यांना अवगत होतातच, तर ती आवडीने संख्यानामांचा अभ्यास करतात. धन्यवाद.